नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्याच्या नाही तर पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप उद्या होणार आहे. भारतीय जनता पक्षाचे दक्षिण बारामती मतदारसंघाचे प्रमुख नूतन जिल्हाध्यक्ष शेखरजी वढणे यांनी कारभार हाती घेतल्यानंतर हा पहिलाच धुमधडाका त्यांनी उडवून दिलेला आहे. भारतीय जनता पक्ष देशात आणि राज्यात सत्तेवर आहे, त्याचा फायदा नागरिकांना पुरंदरच्या व्हावा यासाठी शेखरजी वढणे कार्यरत आहेत. नुकताच त्यांनी पुणे जिल्ह्याचा संपूर्ण दौरा पूर्ण केलेला आहे. शेखरजी, उद्या पुरंदरमध्ये भारतीय जनता पक्षाचे नूतन अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण येत आहेत. नेमकं काय कार्यक्रमाचं स्वरूप कसं आहे, कोण कोण येणार आहे?
नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. उद्या भाजपाचा आम्ही पुरंदर विधानसभेचा मेळावा आम्ही सासवड पालखी मैदानावर आयोजित केला आहे. यामध्ये आमचे नूतन प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर प्रदेशचे महामंत्री राजेशदादा पांडे, मुख्यालय प्रभारी रवीजी अनासपुरे, आमच्या प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय विक्रमदादा पावसकर आणि आपले जिल्ह्याचे समन्वयक सन्माननीय राहुलदादा कुल, दौंड विधानसभेचे आमदार हे उद्या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. ह्या मेळाव्याचं औचित्य तर आहेच की कार्यकर्त्यांचा भव्य असा मेळावा आम्ही घेतोय आणि त्याच्यामध्ये आपल्या पुरंदर विधानसभेमधील जे माजी आमदार आहेत सन्माननीय संजयजी जगताप, ज्यांच्या उद्या मोठ्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी यांच्या सगळ्या प्रमुख उपस्थितीमध्ये ते आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये.
उद्या पुरंदरच्या नागरिकांना काही भेट मिळणार आहे का?
पुरंदरच्या नागरिकांना भेट म्हणाल तर भारतीय जनता पार्टीमध्ये उद्या ज्यावेळेस आमच्या सन्माननीय माजी आमदारांचा प्रवेश इथे होईल, मेळावा होईल, मेळाव्यामध्ये इथून पुढे भारतीय जनता पार्टीचं काम प्रत्येक विधानसभेतल्या गावागावापर्यंत पोहोचेल आणि गावातले लोक लोक लोकांचे जे सर्वसामान्य अडचणी आहेत, जे आता आपण पाहिलं असेल की विधानसभेच्या निवडणुका झाल्यापासून जे जे विकास थांबलेत किंवा काय त्या कामाला गती येणं हेच मोठं आमच्याकडून भारतीय जनता पार्टीकडून सर्वांना नागरिकांना आमचे एक त्याच्या प्रत्येक गावापर्यंत तिथल्या नागरिकांना आमच्याकडून जनसुविधा असतील, तिथले जे त्यांचे समस्या असतील त्या सोडवण्यासाठी उद्याच्या दिवसानंतरून खूप मोठी ताकद आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून कार्यरत असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातूनही आम्ही कमळ प्रत्येक आपल्या प्रशासकीय म्हणजे ज्या निवडणुका होतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील किंवा जिल्हा परिषद असतील, यामध्ये कमळ कसे फुलेल आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता त्यामध्ये कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत.
पुरंदर सातत्यानं दुष्काळ आणि पाण्याचा प्रश्न पुरंदरचा गंभीर आहे. भारतीय जनता पक्ष सत्तेत आहे राज्यात आणि देशात, तर याचा ह्या उद्याच्या प्रवेशानंतर अधिकचा निधी मिळण्याचे काय चान्सेस आहेत?
नक्कीच आता उद्याच्या मेळाव्यामध्ये सन्माननीय प्रदेशाध्यक्ष, कारण काही गोष्टी ते स्वतः सांगणार आहेत त्यामुळे मी आधीच ते सांगणं उचित ठरणार नाही, पण नक्कीच पुरंदरच्या दृष्टीने उद्या सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चांगल्या पद्धतीचं आपल्याला सांगू शकतील की आपल्या भागामध्ये विकासात्मक दृष्टीने जो पाण्याचा प्रश्न असेल, त्यानंतर रस्त्याचे प्रश्न असतील किंवा जे जे स्थानिक समस्या असतील त्याच्यासाठी चा उद्याचा प्रवेशही महत्त्वाचा आहे आणि सन्माननीय प्रदेशाध्यक्ष जे सांगतील ते त्यांची भूमिकाही महत्त्वाची असेल.
उद्या आता या ठिकाणी भव्य मंडप उभारण्यात आलेला आहे. साधारण किती कार्यकर्त्यांचा प्रवेश होईल आणि उद्या किती जनसंख्या या ठिकाणी कार्यक्रमाला येईल?
तसं पाहिलं तर आत्ताच आमच्याकडं अशी संख्या की जवळजवळ चारशे ते पाचशे कार्यकर्त्यांचा प्रवेश याच्यामध्ये होतोय. त्याचबरोबर जनसमुदाय म्हटलं तर जवळजवळ दहा ते पंधरा हजाराचा जनसमुदाय उद्या या कार्यक्रमाला इथे उपस्थित राहणार आहे आणि खूप मोठा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा सर्वात मोठा मेळावा म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेनंतरचा सर्वात मोठा कार्यक्रम आज पुरंदर विधानसभेमध्ये होतोय.
पुरंदर हवेली मतदारसंघातील नागरिकांना, मतदारांना आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
पुरंदरच्या नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आपल्यासाठी सदैव कामात राहील. आपल्या समस्या असतील, स्थानिक समस्या असतील किंवा जे काही प्रश्न असतील ते सोडवणे ही आमची प्राथमिकता असेल. ही पार्टी म्हणजे एक परिवार आहे आणि परिवारातल्या प्रत्येक कुटुंबाला जी अडचण येईल ती कुटुंब प्रमुख म्हणून सोडवण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये असेल आणि त्या दृष्टीनेच आम्ही सर्वजण समाजामध्ये कार्यरत राहू.
उद्याच्या कार्यक्रमासाठी जनतेला काय आव्हान?
उद्याच्या कार्यक्रमात मी सर्वांना जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आमंत्रित करतो की सर्वांनी ह्या भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहावे आणि उद्या प्रवेशाचा जो भव्य कार्यक्रम आहे त्याच्यासाठी अ, सर्वांनी उपस्थित राहावे हे एक आव्हान मी करेल जनतेला.
धन्यवाद.